नमस्कार. तुम्ही जेवणानंतर लगेच झोपता का? झोपत असाल तर सावधान. तुम्ही जेवणानंतर लगेच पाणी पित असाल तर अन्न पचत नाही, अग्नी मंद होतो. त्यामुळे जेवल्या जेवल्या लगेच पाणी पिऊ नका. जेवताना घोटघोट पाणी प्या आणि जेवण झाल्यावर 1 तासानंतर पाणी प्या. तुम्ही जेवल्या जेवल्या जर झोपत असाल तर ते सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते, अन्न पचत नाही चांगलं आणि तुमचं वजनसुद्धा वाढू शकतं. आणि जेवण झाल्या झाल्या लगेच मोबाईलवर बोलत बसू नका किंवा लॅपटॉपवर काम करत बसू नका, बैठं काम करू नका. त्यामुळे सुद्धा तुमचा अग्निमंद होईल, म्हणजे अन्नपचन चांगलं होणार नाही. चालत चालत तुम्ही बोलू शकता. जेवण झाल्यानंतर तुम्ही शतपावली करू शकता, म्हणजे हळूहळू चालायचं आहे. तर असं केलं तर तुमचं अन्न चांगलं पचन होईल. तर तुम्हाला जेवल्या जेवल्या काय करायचं नाही, लगेच झोपायचं नाही, लगेच पाणी प्यायचं नाही, बसून लॅपटॉपवर काम करायचं नाही किंवा मोबाईलवर बोलत बसायचं नाही. अशा आरोग्यपूर्ण टिप्ससाठी हे चॅनल फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.